नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. आज शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी संत गाडगेबाबा यांची जयंती जत इथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात जिल्हा परिषद सदस्य तसेच सांगली जिल्हा बँकेचे संचालक माननीय सरदार पाटील यांच्या हस्ते फोटोचे पूजन व श्रीफळ वाढवून करण्यात आले. संत गाडगेबाबा यांचे भजन गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला म्हणून 12 वाजता बाबांच्या प्रतिमेला फुले वाहून आदरांजली वाहण्यात आली. ओबीसी संघटनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय तुकाराम माळी यांनी संत गाडगेबाबा यांच्या जीवनावरती प्रबोधन केले. जिल्हाध्यक्ष संजय साळुंखे यांनी सर्वांचे स्वागत व आभार मानले. सदर जयंती कार्यक्रमास ओबीसी संघटनेचे शहराध्यक्ष परशुराम मोरे, गोपाल पाथरूट, योगेश येडके, विक्रम ढोणे, अनिल मिसाळ, सलीम भैया गवंडी इनामदार, शफीक भैया इनामदार, इम्रान गवंडी, युवराज जाधव, श्रीधर वाघमारे, राम बनकर, सुभाष क्षीरसागर, शरद बनकर, अशोक गायकवाड, भारत गायकवाड, राजू कोरे, अमोल कोरे, रमेश कोरे, हनुमंत साळुंखे, शिवाजी साळुंखे, रामचंद्र साळुंखे, राजेंद्र साळुंखे, सागर साळुंखे, समाधान साळुंखे, विजय साळुंखे, दीपक साळुंखे, चंद्रशेखर परीट, शिवानंद परीट, सदानंद परीट, श्रीराम परीट, विष्णू परीट, सुनील परीट, विजय परीट, शशिकांत भंडारे, शोभाताई साळुंखे, सुरेखा शिंदे, परीट समाज ओबीसी संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
माळी सर, इम्रान भैया, तसेच बाबी समाजाचे देखील बरेचसे समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर सर्व समावेशक ओबीसी संघटनेचे जे पदाधिकारी आले, त्यांचं सर्वांचं मी आमच्या पोलीस संघटनेच्या माध्यमातून हार्दिक स्वागत करतो आणि आभारही मानतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असं करतो. त्या पण व्यवस्था आहे.